आमदार मदत करायला गेले, पण नागरिकांनी पेट्या पळवल्या. संभाजीनगरमधला अजब प्रकार. छत्रपती संभाजीनगर, अकरा जानेवारी दोन हजार चोवीस. सर्वसामान्य नागरिकांना योजना आणि मदत हवी असं आपण म्हणतो. त्यानुसार सरकार, लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून नागरिकांना खरंच मदत करण्याचा प्रयत्न देखील करताना दिसतात. पण नागरिकांना त्या मदतीची जाणीव असायला हवी. तसेच ती मदत कोणाला दिली जाते याचं भान देखील असायला हवं. सर्वांना समान मदत मिळायला हवी ही भावना ठेवायला हवी, कारण सर्वसमावेशक भावनेतून सर्वांपर्यंत मदत पोहोचू शकते. पण छत्रपती संभाजीनगरमध्ये एक वेगळाच प्रकार समोर आला आहे. आमदार प्रशांत बंब यांनी नागरिकांना आरोग्य किट, स्पोर्ट किट आणि कामगार किट वाटप करण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन केलं. पण या कार्यक्रमात काही जणांनी प्रचंड गर्दी करत किटच्या पेट्या पळवत नेल्या. त्यांच्या पेट्या पळवण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरलही होतोय. गंगापूर उपसा जलसिंचन योजनेच्या कार्यक्रमात गोंधळ घालण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये गंगापूर उपसा सिंचन योजनेचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार प्रशांत बंब यांच्याकडून किट वाटप करण्यात येत होतं. यावेळी मोठा गोंधळ उडाला. यावेळी पेट्या पळवण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. पेट्या पळवण्याचं दृश्य कॅमेऱ्यात कैद झालंय. कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन कोलमडलेलं आहे. अनेकजण पेट्या पळवून नेण्यात यशस्वी ठरले आहेत. Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.